समोरून ओढ चल. पडदा समोरून ओढ. बस का?
लावा पटपट तुमचा.
मोबाईल.
ते राहिली ना आता एक आखी करायची. झाल्या माझ्या गौराईची तयारी. आज आहे ज्येष्ठ गौरी आवाहन. तर आत्ता वाजलेत किती? 12:30. 12:30पर्यंत आपलं पूर्ण मकर सगळं ते लावणं करणं सगळं झालेलं आहे. 12:30पर्यंत पूर्ण आवरलं आहे. तर उद्या होईल ज्येष्ठ गौरी पूजन, म्हणजे पूजा, पुरणपोळीचा नैवेद्य. खूप मस्त दिसायल्यात गौरी, एकदम छान दिसायला लागल्यात. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. तर झालेले आपलं 12:30पर्यंत आवरले. आता चला परत उद्या सकाळची तयारी.